तुझ्या जवळच तर किती साऱ्या गाड्या आहेत बेटा. फ्रेंड्स नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा, चांगला आणि मस्त जावो हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. चला तर गणपती बाप्पाचं नाव घेऊन मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. तर किट्टू घरामध्ये नाही आहे, एकदम शांत वातावरण आहे. किट्टू त्याच्या फ्रेंडच्या इथं गेलेला आहे. आमच्या घरात म्हणजे आमच्या रूमच्या बाजूनं एक घर आहे, तिथं त्याचं फ्रेंड आहे, त्याच्या बरोबरीचा मुलगा आहे, ते आवडतं, तर तो त्याच्या घरी गेलेला आहे. आता थोड्या वेळानं येणारच तो घरी. तर म्हटलं तोपर्यंत जो व्हिडिओ आहे तो शूट करून घ्यावं. म्हणजे किट्टू नसला कसं घरामध्ये थोडंसं शांत वातावरण असते आणि जर किट्टू असला की व्हिडिओ शूट करायचा म्हटलं की मधामधात तो येतोच, मग माझं ते व्हिडिओ शूट करायचं राहून जातं, कारण किट्टूचा आवाज वगैरे खूप जास्त असतो आणि जे मला बोलायचं असतं ते मला एकदम बोलता येत नाही मोकळेपणाने. म्हणून म्हटलं किट्टू घरामध्ये नाही आहे तो, तर तोपर्यंत व्हिडिओ शूट करून घेतो. तर आज म्हटलं काहीतरी बनवावं किट्टूसाठी असं ब्रेकफास्टमध्ये खायला काहीतरी स्नॅक म्हणून. तर आज मी चकल्या बनवणार आहे, सॉरी बनवत आहे. तर म्हटलं चला त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत सॉरी चकलीची जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे. तर चला ब्लॉग तुम्ही समोर कंटिन्यू पहा. मी माझी चकलीची किट्टू किट्टू त्याच्या फ्रेंडच्या इथं गेलेला होता खेळायसाठी. तो आता त्याला मी खिडकीमधून दिसली, तर तो आता घरी यायसाठी त्याच्या फ्रेंडला तो घेऊन येत आहे. तर मी तर एक वाटी तेल घेतलं, आपलं जे रिफाईंड ऑइल असते ते घेतलं, सोयाबीनचं तेल. आणि त्याच्यानंतर तीळ घेतले. हे तीळ आमच्या शेतामधले आहेत म्हणून मी यांना अगोदर स्वच्छ धुवून घेतलं, नंतर निवडले आणि मग आता ते चकलीमध्ये टाकायसाठी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी ओवा घेतला, हा पण मी एकदम स्वच्छपैकी निवडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर हे जे चकलीचं पीठ आहे हे मी घरून म्हणजे चक्कीवरून दळून आणलेलं आहे. रेडीमेडचं जे प्रेमिक्स असते दुकानामधलं ते नाही आहे, हे मी घरी बनवलेलं आहे. म्हणजे सर्व डाळा स्वच्छ धुवून घेतले होते अगोदर, नंतर त्याचं पीठ बनवून आणलेलं आहे. याची जर तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी पाहिजे असेल पिठाची आपल्या प्रेमिक्सची, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्याची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की शेअर करणार तुमच्यासोबत. तर सर्वात अगोदर मी तर एक वाटी तेल गरम करवायला ठेवलं, एकदम छानपैकी हे कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे तेलाला. तर इथं मी पिठामध्ये सर्वात अगोदर आपले जे तीळ होते ते टाकले. त्याच्यानंतर ओवा याला हातावर घेऊन असं बारीक मस्त हातावर घेऊन खसखशीत तसं करून घ्यायचं आहे, हाताने दोन्ही हाताने प्रेस करून. नंतर ते आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे.
त्याच्यानंतर मीठ टाकलं आणि मी इथं थोडंसं हिंग टाकला किट्टूसाठी. हिंग खूप चांगला असते म्हणजे लहान मुलांसाठी. आणि मग थोडासा खायचा सोडा टाकला आणि चकलीला छान असा रंग आला पाहिजे म्हणून थोडीशी इथं हळद टाकली. आता हे पूर्ण जे आहे आपलं जे तीळ वगैरे आहे ते एकदम पूर्ण इथे छानपैकी मिक्स करून घेते. आता तेल जे आहे ते पूर्णपैकी गरम झालेलं आहे. मी गॅस बंद केला आणि आता हे जे गरम झालेलं तेल आहे ते या पूर्ण पिठामध्ये टाकते. कोणी कोणी याला मोहन पण म्हणतात. याने काय होते ना, याने आपली जी चकली आहे ते एकदम खुसखुशीत होते, म्हणून पिठामध्ये कधीही गरम तेल टाकत असतात. तर आता हे तेल गरम आहे तर याला हात नाही लावता येणार, कारण हात भाजणार गरम तेलाने. तर सर्वात अगोदर ते चमच्याने छानपैकी त्याला थोडंसं थंड होऊ देते. नंतर मग थंड झाल्यानंतर मग एकदम व्यवस्थित हाताने असं त्याला पूर्ण तेलाला मी मिक्स करून घेते. तर बघा चकलीचं कसं आहे, म्हणजे दुपारी एखाद्या वेळेस असंच TV पाहता पाहता लेकराला काही जर खा वाटलं तर मग दोन चकल्या दिल्या की तो मस्त खात बसतो. तर असं म्हणजे टाईमपास म्हणून काहीतरी त्याला एखाद्या वेळेस नाही पोळी भाजी खायची इच्छा झाली तर चकल्यासुद्धा खाऊ शकतो तो, कारण सारखं सारखं दुपारी सकाळी पोळी भाजी मुलं नाही खात, म्हणून असं दुपारच्या टायमासाठी मी किट्टूसाठी असं काही ना काही बनवूनच ठेवत असते. तर म्हणून मी हे चकल्या बनवत आहे. तर आता नेक्स्ट टाईम मी दुसरी काहीतरी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता जोपर्यंत चकल्या फिनिश होत नाहीत तोपर्यंत चकल्याच राहू देते. नंतर किट्टूचं कसं आहे, दुसरं काही जर बनवलं तर मग त्याला हे नाही पाहिजे ते पाहिजे, त्याचं असं चालू असतं. तर म्हणून अगोदर चकल्या बनवते, त्याच्यानंतर मग दुसरं काहीतरी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी एक ग्लास भरून पाणी घेतलं. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोमट पाणीसुद्धा इथं घेऊ शकता. मी नेहमी थंड पाण्यानेच उंडा लावत असते चकलीचा, तर मी इथं थंडच पाणी घेतलं. आपलं जे नॉर्मल पाणी असतं हंड्यामधलं तेच पाणी घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून उंडा आपल्याला एकदम छानपैकी असा मळून घ्यायचा आहे. एकदम कडक असा उंडा मळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला जेव्हा आपण त्याला चकली बनवायची असली तेव्हा आपण त्याला नरम करू शकतो. थोडा वेळ उंडा असा छानपैकी मळून घेतला की थोडा वेळ त्याला झाकून व्यवस्थित ठेवायचा आहे. थोडा वेळ त्याला 10-15 मिनटं मुरू द्यायचा आहे. म्हणजे उंडा मुरूपर्यंत इथं जे तेल आहे ते गरम करून घेते. तर मी इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये तेल खूप कमी लागतं तळायसाठी आणि विशेष म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये आपण जर तळण केलं तर आपल्या शरीरामध्ये आपल्याला लोहसुद्धा भेटतं. हे दोन फायदे आहेत लोखंडाच्या कढईमध्ये काही पण तळायचं जर तुम्हाला असेल तर. तर इथं काय केलं मी, अगोदर उंडा जास्त हार्ड झालेला होता ना, मग त्याला असं थोडंसं पाणी लावून सॉफ्ट करून घेतला, नरम करून घेतला. नंतर मी या शाशामध्ये भरलं चकलीच्या. आता व्यवस्थित अशा छानपैकी असं चकल्या त्याच्या पाडून घेत आहे. हा जो शाशा आहे याने खूप जास्त हात दुखतात <laughs> चकल्या करायच्या वेळेस. तसं तर किट्टूचे पप्पा असले की ते मला कधी कधी मदत करतात चकल्या बनवण्यामध्ये, पण आज ते घरी नाही आहेत, तर आज मला एकटीलाच बनवावं लागत आहे. तर खूप जास्त हात दुखून येतात.
आणि किट्टूचं कसं असतं, असं मी काही बनवत असली ना तर किट्टू म्हणजे त्याचं कसं म्हणणं असतं की तू माझ्याजवळ बस, मी खेळतो फक्त. तर असं काही करत असला तो मला करू देत नाही. तो जर एकटा घरी म्हणजे एकटा घरी असला की त्याचे पप्पा असले कीच मग मी असं काहीतरी बनवतो. पण आता 2-3 दिवस झाले सारखं म्हटलं संडे ना बनवणार, आता बनवणार असं करत करत 8 दिवस झाले माझा, तर बनवता बनवता राहिलं. म्हटलं फायनली आज बनवूनच टाकते. तर काही पण बनवायचं असलं किट्टूचं असं मध्ये लुटबुट त्याची चालूच असते. तर आता ज्यात मी म्हणजे चकल्या ताटामध्ये काढून ठेवल्या होत्या त्या मस्त तेलामध्ये टाकल्या आणि मस्तपैकी छानपैकी अशा आपल्या तळून घेतल्या. आपल्याला जर चकल्या तुम्हाला जर तळायचं असलं तर गॅस तुम्ही एकदम कमीच ठेवा, लो गॅस ठेवा. त्याने एकदम काय होतं ना, चकल्या आतमधून पण छानपैकी भाजून येतात आणि एकदम खुसखुशीत लागतात. कारण जशा मी चकल्या कढईमधून बाहेर काढल्या प्लेटमध्ये तर किट्टू आला पण मला दे एक चकली म्हणून. आणि नेहमीसारखं मी त्याला विचारलं चकली कशी काय झाली, तर त्याचं तेच मस्त झाली म्हणून. किट्टूला चकल्या खूप जास्त आवडतात म्हणून मी त्याच्यासाठी चकल्या बनवत असते. असं एखाद्या 15 दिवसातून किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस बनवत असते. आणि त्याच्यासोबत आम्ही पण कधी कधी म्हणजे खातो चकल्या एखाद्या वेळेस नाश्त्यामध्ये पोहेसोबत. चकल्या राहिलेल्या आहेत आणि किट्टू आता काही ऐकत नाही आहे, त्याला खाली जायचं आहे बाहेर खेळायसाठी. तर तो खूप माझ्या मागं लागलेला आहे की मला खाली नेऊन सोड, पण आता त्याला एकट्याला खाली नेऊन सोडता येत नाही. त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, म्हणजे थोडेसे चकल्या राहिले, एवढ्या झाल्या की तुला खाली खेळायला घेऊन जाते. तर तो आता पाण्यासोबत थोडासा खेळत आहे, तोपर्यंत पटकन जेवढ्या राहिलेल्या तेवढ्या चकल्या करून घेते. नंतर मग किट्टूला घेऊन होते. किट्टू पाण्यासोबत कसा खेळत आहे ते. किट्टू, हां काय करतो तू तिकडे?
हां द्या.
ए पाणी नाही सांडू.
मी तर 1.5 वाटी फक्त चकल्याचं पीठ घेतलं होतं आणि बघा किती साऱ्या चकल्या झाल्या तयार फक्त 1.5 वाटी पिठापासून. तर चकल्या खरंच खूप छान झाल्या, एकदम खुसखुशीत झाल्या. मी टेस्ट करून बघितली, मी स्वतः बनवलं म्हणून स्वतःची तारीफ नाही करत आहे, खरंच चकल्या खूप छान झाल्या.